काय भावांनो, काय चालू आहे मग? आणले का असेल ना गणपती? सगळ्यांची गणपतीची झाली का तयारी? गणपतीचं डेकोरेशन कसं झालं? मस्त केलं असेल ना? हां, तर भावांनो, मी बघा, मी पण मेकअप केला आहे, हे बघा. आणि भावांनो, हे बघा, मी गणपतीचं डेकोरेशन केलेलं आहे. तर मी साधं सिंपलच केलं आहे बघा. कसं वाटतं भावांनो मी गणपतीचं डेकोरेशन केलेलं? कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि तुमचं बिन कसं बनवलं आहे ते पण सांगा. चला तर धन्यवाद. इथं आहे माझं देवघर, हे बघा, गणपतीच्या शेजारीच माझं देवघर.